मी केलेल्या कामाचं फुकटचं श्रेय यांना घ्यायची सवय पडली आहे. जालन्याचे आमदार अर्जुन खोतकर यांचा विरोधकांवर निशाणा. हा चिल्लरपणा सहन केला जाणार नाही. कालच्या PR कार्डच्या सर्वेच्या उद्घाटन फलकावर नाव नसल्याच्या प्रकारावर आमदार खोतकर यांची प्रतिक्रिया. आज दिनांक 26 ऑक्टोबर रोजी दुपारी 2 वाजता मिळालेल्या माहितीनुसार मी केलेल्या कामाचं फुकटचं श्रेय यांना घ्यायची सवय पडली आहे, असं म्हणत जालन्याचे आमदार अर्जुन खोतकर यांनी विरोधकांवर निशाणा साधलाय. शिवसेना आमदार अर्जुन खोतकर, शिवसेना शहर प्रमुख विष्णू पाचफुले, शिवसेनेचे नेते गणेश राऊत यांनी चंदनझिरा इथं आले असता शिवसैनिकांची बैठक आयोजित करण्यात आली होती. या बैठकीत आमदार खोतकर म्हणाले, हा चिल्लरपणा सहन केला जाणार नाही, अशी प्रतिक्रियाही त्यांनी कालच्या PR कार्डच्या सर्वेच्या उद्घाटन फलकावर नाव नसल्याच्या प्रकारावर बोलताना दिली आहे. राज्याच्या पर्यावरण मंत्री तथा जालना जिल्ह्याच्या पालकमंत्री पंकजा मुंडे यांच्या हस्ते काल रात्री जालना शहरातील चंदनझिरा इथं झोपडपट्टी धारकांना मालमत्ता पत्रक या सर्वेचा शुभारंभ देण्यासाठी आला होता. यावेळी पंकजा मुंडे यांच्या हस्ते कार्यक्रमाचं उद्घाटन करण्यात आले. मात्र उद्घाटन फलकावर विद्यमान आमदार अर्जुन खोतकर यांचं नाव वगळल्यानं शिवसैनिक आक्रमक झाले. त्यानंतर त्यांनी पालकमंत्र्यांच्या हस्ते शुभारंभ झालेल्या PR कार्डच्या सर्वेच्या उद्घाटनाचा फलक उघडून फेकला आणि त्या घटनेचा निषेध व्यक्त केला. या घटनेवर बोलताना आमदार खोतकर यांनी विरोधकांवर निशाणा साधत हा चिल्लरपणा सहन केला जाणार नाही असं म्हटलंय. यावेळी नगरसेवक राधाकृष्ण दाभाडे, संतोष रासवे, अंबादास चितेवर, गणपत धोत्रे, अनिल इंगोले, अनंत अंगद धोत्रे, सुनील आदमाणे, अनिल एखंडे, मयूर एखंडे, शेख रईस, प्रभाकर पवार, सिरस पठाण, सुनील अदमाणे, रितेश पाचारे, प्रदीप जामीन यांसह शिवसेना कार्यकर्ते, पदाधिकारी उपस्थित होते.
अत्यंत चिल्लर नेत्यांनी चिल्लर प्रकार या ठिकाणी करण्याचा प्रयत्न केलेला आहे. कोंबडं कितीही झाकून ठेवलं तर पहाट व्हायला किंवा सूर्योदय व्हायला वेळ लागत नाही. यांना चालक कोणी आपण तुमच्याच बहादर शिवसैनिकांनी केलेलं आहे. काल पालकमंत्री महोदय यांना इथं काही कार्यक्रम काय आहे न सांगता या ठिकाणी आणलं, त्यांची दिशाभूल केली. त्यांना सांगितलं का फक्त एक नारळ फोडायचं, तुम्ही मार्गामध्ये आहात, नारळ फोडून पुढे निघा. पालकमंत्री महोदयांना काही कल्पना या गोष्टीची नव्हती. नंतर पालकमंत्री महोदयांचा फोन आला, कारण की त्या माझ्या बहीण आहेत, मला दरवर्षी राखी बांधतात. त्या घराण्याचा मला प्रचंड आदर आहे, त्या घराण्याविषयी मला नितांत आदर आहे, त्यांनाही माझ्याविषयी आदर आहे. त्यांना जर माहीत असते की माझ्या मतदारसंघातलं माझ्या माघारी हे काम करतात, त्यांनी तिथंच त्यांना झापलं असतं आणि अर्जुनराव खोतकरशिवाय मी कार्यक्रमाला येणार नाही असं त्यांना झापलं असतं. आणि नंतर मला कार्यक्रम झाल्यानंतर त्यांनी मला फोन केला की भाऊ, मला माहीत नव्हतं काय कार्यक्रम आहे, ते तुमच्या मतदारसंघातला आहे असं माहीत असतं तर मी आले असते. भाऊ सॉरी म्हणून त्यांनी मला या ठिकाणी बोलले आहे आणि पुन्हा यानंतर असं घडणार नाही असाही शब्द त्यांनी मला दिला. भारतीय जनता पक्षाचे आमच्या सहकार्यांना आम्ही एक पाऊल पुढे टाकून युतीचा प्रस्ताव दिला, परंतु ते म्हणतात ना, कुत्र्याचं शेपूट वाकडंच असतं, ते किती सरळ करा नीट होतच नाही. मी चार पावलं पुढे टाकले, युतीचा प्रस्ताव दिला, पण अशा पद्धतीनं ते जर करत असतील मग त्यांचेही मतदारसंघ आहेत, त्यांच्याही मतदारसंघामध्ये आम्हाला घुसावं लागेल, आम्हाला उद्घाटनाचे कार्यक्रम करावं लागतील आणि मग बघू कोण आडवं येतं. मी आता या माध्यमातून सांगू इच्छितो सर्व बहादर शिवसैनिकांना की अशा पद्धतीनं जर कोणी विकास कामाच्या आड, आम्ही आणलेल्या कामाच्या आड येत असतील तर येतील ते तिथं कार्यक्रमाला, पण मग पायावरती सरळ जाऊ शकणार नाही. ज्या पायाने आले त्या पायावरती सरळ जाऊ शकणार नाही. काल आमचा बहादर सैनिक आनंद एका मिनिटाच्या आत त्याला कळाला आणि एका मिनिटात तो जाऊन भिडला पालकमंत्री महोदयाला. तो माजी खासदाराला भिडला, माजी आमदाराला भिडला, सर्वाला भिडला, जाब विचारला. कारण की शिवसैनिक हा असाच असतो. माननीय शिवसेना प्रमुखांनी असं शिवसैनिकाला घडवलेलं आहे की अन्यायाच्या विरोधात तुटून पडा, अन्यायाच्या विरोधात तुटून पडले. माझ्याही मनामध्ये प्रचंड आदर निश्चितपणे या घटनेमुळे झालेला आहे. त्यामुळे तुम्ही काही घाबरायची गरज नाही. हा राजकीय प्रश्न आहे, पोलिसाचं यामध्ये पडायचं काही कारण नाही. पोलिसांनी पडलं नाही पाहिजे. जे कोणी आले होते त्यांना मी बोलेल, असं वरिष्ठांच्या कानावरती टाकेल, त्यांना जे काय सांगायचं ते मी त्यांना सांगेल. पण चित्तेकरणी त्यानंतर तिथं राहू शकले नाही हजर, परंतु मग नंतर वेगळा आला की आमच्या नेत्याचं नाव हक्कभंगा, या हा विधिमंडळाच्या भाषेत त्याला हक्कभंगा म्हणतात. एखाद्या आमदारांच्या मतदारसंघामध्ये परस्पर जाऊन कार्यक्रम घेणं हा विधिमंडळाचा अपमान आहे, आमदारांचा अपमान आहे, लोकांचा, जसं तू सांगितलं तसा जनतेचा अपमान आहे. त्यामुळं तो जनतेचा अपमान आमच्या चित्तेकरला सहन झाला नाही आणि त्यांनी धोत्रेंनी, तुम्ही सर्व इंगोले, तुम्ही सर्वांनी मिळून त्या ठिकाणी दुसरा कुठे आपला तो हां ते पाठीमागं हां हो, ते तुम्ही सर्वांनी मिळून तो बोर्ड काळा केला. हा, मी सर्व बिलकुल तुमचं सर्वांचं अभिनंदन करतो. आणि आता आम्ही चार पावलं टाकल्यानंतर आम्ही समोर आलो. आता आम्हाला या सर्व अशा पद्धतीनं जर नीच पद्धतीनं वागत असलेले लोक तर आम्हाला या गोष्टीचा विचार करावा लागणार आहे. त्यामुळे मी आता तातडीनं पक्षाची बैठक बोलवणार आहे, त्या बैठकीमध्ये हा विषय ठेवणार आहे. तुम्ही ज्या भावना या व्यक्त केल्यात त्याही भावनाचा विचार जिल्ह्याच्या बैठकीमध्ये निश्चितपणे या ठिकाणी करू. 100% तुम्ही जे सांगता, जे चंदन जिल्ह्याच्या सैनिकांनी सांगितलं तेच आमचा निश्चितपणे आम्ही मग पुढेही आम्ही काय मेलेल्या आईची दूध पेलेलो नाहीत. आम्हाला निश्चितपणे ताकदीनं आपला पक्ष, आपलं सर्व, तुम्हाला तुमचा पक्ष पुढे न्यायचा न्या, आम्ही तुम्हाला रोखलं कुठं, आम्ही रोखत नाही. तर आम्ही आणलेले कामं, आम्ही जालना जिल्ह्यातले PR कार्डचा विषय मी या ठिकाणी सभागृहात.